नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech Private Limited, Indore, आपलं सहर्ष स्वागत करत आहे Baramati येथे Krushik 2026 मध्ये. तुम्ही बघत आहात, हा आपला दुसरी सेकंड वाण आहे, विगोर 777 रिसर्च गहू आहे. याचा जर कार्यकाळ सांगायचा झाला तर जवळपास 110 ते 115 दिवसाचा कार्यकाळ आहे. आणि हे रिसर्च वाण आहे आपलं. जवळपास याची उमई बघू शकता, उमईमध्ये 70-75 दाणे आहे या उमईमध्ये. आणि आपण याला एकरी जे आहे 35 ते 40 किलो पेरणी करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता, जवळपास फुटवे याला 25-30 फुटवे आहे. आणि त्याचबरोबर highyilding व्हरायटीमध्ये मोडलेलं आहे. एकरी याला 28 ते 30 क्विंटल पर्यंत उतारा येते या व्हरायटीला. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आणि रेजिस्टन्स व्हरायटी आहे, खायला एकदम चविष्ट असा गहू आहे. तुम्ही बघू शकता, आपण हा गहू पण विगोर 777 हा गहू पण आपण मार्केटमध्ये दिलेला आहे यावर्षी. आणि कमी पाण्यामध्ये येणारा गहू आहे, जवळपास 4 ते 5 पाण्यामध्ये येणारा गहू आहे विगोर 777 777. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सांगावं की आपल्या भागामध्ये याचा कसा रिझल्ट राहिलेला आहे विगोर 777 या गहू वाणाचा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.